yawal येथील डॉक्टर गणेश रावते यांच्या पुढाकाराने हरिप्रसाद महाराज होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज शेंदुर्णी येथील वर्गमित्र तब्बल छत्तीस वर्षानंतर एकत्र आले. या सर्व वर्गमित्रांसाठी भुसावळ शहरातील वांजोळा रोडावरील स्टार लॉनमध्ये एका भव्य स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. एकत्र आलेल्या या मित्रांनी आपल्या कॉलेजच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. yawal शहरात डॉक्टर गणेश रावते हे राहतात. गणेश रावते हे छत्तीस वर्षापूर्वी हरिप्रसाद महाराज होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज शेंदुर्णी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव येथे एकोणावीसशे सत्त्याऐंशीमध्ये शिक्षण घेत होते. दरम्यान छत्तीस वर्षापूर्वी जे आपले वर्गमित्र होते त्यांच्याशी त्यांनी सोशल नेटवर्कवर पुन्हा सांगड जमवली आणि भुसावळ शहरातील वांजोळा रोडावर असलेल्या स्टार लॉनवर या वर्गमित्रांचा स्नेह मेळावा त्यांनी आयोजित केला आणि छत्तीस वर्षानंतर हे वर्गमित्र या ठिकाणी एकत्र आले. या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने त्यांनी माजी प्राचार्य शेंदुर्णी होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचे तसेच संस्थापक अध्यक्ष सोलापूर महिला मेडिकल कॉलेजचे काउन्सिलर तथा बोर्ड ऑफ होमिओपॅथिक मुंबईचे प्रमुख डॉक्टर विलासजी हरपाळे सर हे प्रमुख उपस्थितीत होते. त्याचप्रमाणे शेंदुर्णी होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचे माजी प्राचार्य डॉक्टर ओम अगरवाल हे देखील उपस्थित होते. तर या छत्तीस वर्षानंतर एकत्र आलेल्या मित्रमंडळींच्या स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून डॉक्टर व्ही आर पाटील जळगाव हे होते. तर व्यासपीठावर उपस्थित doctor Sambhaji Ahire, doctor Vivek Shinde, doctor J L Raut, doctor Sharad Jhavar, doctor Rajendra Pingale, doctor J K Patil, doctor सौभाग्यवती पुष्पा पाटील, डॉक्टर डी जी पाटील या सर्व मान्यवरांच्या हस्ते धन्वंतरी भगवंताचे पूजन करून या स्नेह मेळाव्याला सुरुवात करण्यात आली. या स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमात उपस्थितांचा स्वागत सत्कार करण्यात आला. त्यानंतर जुन्या आठवणींना या ठिकाणी उजाळा देण्यात आला. मोठ्या उत्साहात छत्तीस वर्षानंतर एकत्र आलेल्या या मित्र परिवारांनी सोबत विविध कार्यक्रम घेतले. या कार्यक्रमात डॉक्टर गणेश रावते व सौभाग्यवती अनिता रावते यांचा सपत्नीक सत्कार विजयभाऊ चौधरी यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये भोजनाचा आस्वाद घेतल्यानंतर विविध प्रकारची खेळ आणि मनोरंजनात्मक कार्यक्रम या ठिकाणी पार पडले. मोठ्या उत्साहात हा संपूर्ण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता doctor B K Bari, doctor V K Patil, doctor Suresh Mahajan, doctor K M Patil, doctor Suresh Saraf, doctor Vijay Pardeshi, doctor Amol Raote, doctor Abhay Raote, Gopal Chaudhari आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर राजेंद्र पिंगळे व आभार डॉक्टर जे के पाटील यांनी मानले.
त्यातूनच मी आणखी प्रेरणा घेतली आणि आमचे जे आयोजक जी कंपनी आहे, जे के असतील किंवा बी के बारे, राऊत, बी के पाटील वगैरे, सुनील सराफ, किशोर पाळे यांच्याशी बोललो आणि मग ते एका मिनिटामध्ये झालं, अरे बाबा आपण चांगल्या कामासाठी तर सदैव तुझ्या मागे आहे. आणि मी तर सर्वात असा अभिमान मला एक माझं खरं म्हणजे मी डॉक्टर झाल्यानंतर माझ्याकडे काहीतरी आपल्या सर्व बांधवांचं कर्ज समजत होतो की ज्यांनी मला सेकंड इयरला असताना सी आर म्हणून निवडून दिलं, नंतर थर्ड इयरला असताना जी एस म्हणून माझी निवड केली आणि त्याचनंतर कृती समितीचा उपाध्यक्ष पण फायनल इयरला झालो. आता यांचं कुठंतरी यांच्या ऋणातच राहायचं आणि यांच्या ऋणाची फेड काय शक्य होईल तेवढी करण्याच्या हिशोबाने आजचा कार्यक्रम घडवून आणण्याच्या माझ्या डोक्यामध्ये आला विचार आला. आणि हे सर्व करत असताना सर्व डॉक्टरांचे सहकार्य, प्रेम, मी प्रत्येकाशी फोनवर बोलल्यानंतर इतकं इतकं चांगलं वाटायचं प्रत्येकाला, अरे रे अरे बाबा तू कुठे आहे रे बाबा, आपण कसं आहे, अरे म्हटलं बोलण्याचाच एवढा आनंद होतोय तर प्रत्यक्ष भेटलीचा मजा आणखी कुछ औरच राहणार आहे. त्यातल्या त्यात आणखी पुष्पाताईंचा एकदा फोन आला, अरुणाताईंचा फोन आलेला, हे भाऊ आम्ही तुमच्या कार्यक्रमाला येणार आहे. मग मी अरुणाताईला तर बोललेलो, म्हटलं ताई तुझं माहेर आहे, माहेरला जशी तू दिवाळी अपेक्षा केली त्याप्रमाणे तू फोन कर आहे.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.